नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील मालिका एकापेक्षा एक आहेत. त्यातील कलाकारसुद्धा खूपच सुंदर अभिनय करतात. ठरलं तर मग ही मालिका सध्या उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. या मालिकेत हळूहळू आश्रम केसाचा पुरावा अर्जुन समोर येत आहे. त्यामुळे ही मालिका संपणार का अशी भीती प्रेक्षकांनी मालिकेच्या मुख्य नायिका जुई गडकरी समोर व्यक्त केली आहे. आणि यावर सायलीने म्हणजे जुई गडकरीने देखील ही मालिका संपणार आहे की नाही याबाबत मोठा खुलासा केला आहे. नुकतंच जुईने सोशल मीडियावर तिच्या चाहत्यासोबत संवाद साधला आहे. यावेळी जुईने अनेक खुलासे करत जुईने आपल्या चाहत्यांना शंका दूर केल्या आहेत. जुई गडकरीने सांगितलेले सत्य आता समोर येत आहे. तर मालिका संपणार नाही ना? मला ही मालिका खूप आवडते असा प्रश्न केला आहे. यावर जुईने सविस्तर उत्तर दिले आहे. Thank you. नाही, ही मालिका नक्की संपणार नाही. अजून खूप गोष्टी बाकी आहेत. सध्या मालिका पाहून काही लोक म्हणत आहेत हे काय चाललंय, रागवत आहेत, तर काही लोक सांगत आहेत असंच चालू द्या, आम्हाला ठरलं तर मग ही मालिका खूप आवडत आहे, ही मालिका बंद करू नका असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. यावर जुई म्हणाली, मालिका खूप सुंदर आहे, पुढे मालिका तुमच्या मनासारखं दाखवणार आहे असं जुईने प्रेक्षकांना सांगितलं आहे. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.